नमस्कार मित्रांनो, मी आज आलेली आहे शेतामध्ये. तुम्ही बघू शकता किती छान असं गव्हाचं रान आहे. तर पूर्ण इथून तिकडंपर्यंत रान आहे. तर बघू शकता किती सुंदर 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 गहू आहे. तर असं वाटतंय लोळावं, पण मी लोळल्यानंतर हे काही राहणार नाही. त्याच्यानंतर आपण जाणार आहे ढाळा खायला, जे जे की इथंच आहे ढाळ्याचं शेत पण. तर चला, कॅमेरामॅन फोकस ऑन ढाळा. मी आत्ताचा कुठे माझा तोडलेला. तर कुणी कुणी या वर्षीचा ढाळा खाल्ला, हुरडा खाल्ला, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मला.
तुम्हाला जर खायचं असलं ढाळा तर या आमच्या शेतात.
हम्म हुरडा पण, हुरड्याला पण आणखीन ज्वारी.
आ आमच्या म्हणजे आमच्या नाही, मामाच्या.
हम्म. आणखीन बघा हुरड्याला हुरड्याला ज्वारी नाही आली. हुरडा खायला पण नक्की या.
दहा दिवसांनी येईन आणखीन.
हम्म, दहा बारा दिवसांनी तेव्हा या. मला लय हुरडा पण इथं लय आंबूस लागतो, हे पाण्यात बुडून खायचा छान लागतं.
याच्या आमलं असतं, आंबलं त्याला आंब म्हणतात, आंब.
हम्म. आम म्हणतात आमच्या इकडं. मला लय भारी लागतोय. आता खूप जाग्यावर ते हुरड्याचे बिरड्याचे हे निघलंय ना फार्म, तिथं हुरडा बनवितेत, ढाळा बनविते तसलं.
तिथं पैसे देऊन खाण्यापेक्षा इथं आमच्यापाशी या फुकट खायला.
हम्म. फुकट खायला या. लय मोठा आहे हे पूर्ण एवढं सगळं आहे.
एवढा मोठा आहे, जाऊ द्या सगळा गेला तर गेला, खाण्यात गेला तरी हरकत नाही सगळा.
हम्म.
हां,
हम्म. आपल्या फॉलोअर्ससाठी या.
काय त्याला लोड घ्यायचा. या आपण वांब्या खाऊ पुन्हा.
आता आम्ही पण नेणार आहे.
ह्याच्या ह्याच्या वांब्या असतात, गव्हाच्या वांब्या लय भारी लागतात.
हम्म. हुरडा भारी लागतो मला, हुरडा आवडतो.
हुरडा लागतो भारी,
हुरड्यासोबत चटणी, दही, हम्म.
शेंगदाण्याची चटणी.
ते वाटीमध्ये टाकून मिक्स करून लय भारी लागतं.
कोण कोण येऊ शकते खायला सांगा, लवकरात लवकर या, त्वरा करा, लिमिटेड सीट्स ऑफर.
हम्म. लवकर लवकर सांगा. हम्म. हम्म. हे बघा आता हे आणखीन एवढा पकला नाही, काही काही पकलं, काही काही तसंच आहे.
ह्याला आणखीन पंधरा दिवस लागतील.
हम्म, दहा पंधरा पलीकडल्या साईडने पकला, इकडं थोडा नाही पकला.
इकडे ज्वारी,
आंबट फोटो सगळे उलट येतात आता, ह्यानी धुवून खावा लागतंय. चला.
ज्वारी दाखवीन ते.
हम्म, चला ना ज्वारी दाखवू. हो ना पुढं.
हे वारुळ लय बारीक होतं बरं का, किती मोठं झालं आहे.
हम्म, याच्यामध्ये एखादा नक्की साप असतो.
त्यात साप नसतात राहत वारुळात कवाच.
हम्म, मग कसे दिसत येतं.
वारुळामध्ये मुंग्या असतात, ज्यावेळेस मुंग्या नसतात का त्यावेळेस साप राहू शकतात.
हम्म, तर ही बघा, ही आहे ज्वारी आणि ह्याचा काही हुरडा आणखीन झालेला नाहीये.
याला आणखीन थोडासा वेळ लागलच,
हम्म, पण थोडा वेळ लागन पण होईल.
आणखीन पंधरा वीस दिवसाच्या आत हे खायला येऊ शकतं आहे आपल्याला.
ही ज्वारी लई कापती बरं का अंगाला. तर नक्की या कोण कोण येणार आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आम्हाला तयारी करण्यासाठी. ओके ओके,
लवकरात लवकर या, पुन्हा नाही.
लवकरात लवकर या, पुन्हा नाही आव थोडे सीट अवेलेबल आहे इथं.
Limited seats available. आणि तुमचं सीट पक्कं करा, कमेंट करून सांगा मी येणार आहे म्हणून, म्हणजे आम्हाला त्या पद्धतीने तयारी करायला.
पप्पा. हम्म. हम्म.
ह्या वर्षी हुरडा पार्टी आपल्या शेतात करायची आणि नंबर एक करायची पुन्हा.
हम्म. आपल्या नाही, आपल्या बापाचं नाही, माझ्या बापाचं आहे, म्हणजे तेच पप्पाचं आहे.
हो हो, तेच तेच तेच. Okay, thank you.
Thank you.